काल तरी काँग्रेस राहुल गांधी हे पुण्यात जाहीर करतील की SC ST समाजाचं आरक्षण आम्ही बदलणार नाही, त्यामध्ये धर्मावर आधारित आरक्षण घुसवण्याचा प्रयत्न करणार नाही, अशी छातीठोक भूमिका काल राहुल गांधी घेतील असं वाटलं होतं. महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही एका अर्थाने भूमी आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्यांच्याच भूमीत आल्यानंतर राहुल गांधी हे स्पष्टपणे सांगतील. कारण मी एवढ्यासाठी हा मुद्दा घेतला आहे, कारण कर्नाटकामध्ये सरकार आल्यानंतर काही ठराविक धार्मिक धर्मांना OBCमध्ये अंतर्भूत करण्याचं पाप काँग्रेस सरकारने केलं. त्यामुळे अशा प्रकारचं SC ST आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा प्रकारची ठोस भूमिका राहुल गांधी घेतील असं वाटलं होतं, पण राहुल गांधींनी ती घेतली नाही. माझं अजूनही या ठिकाणच्या काँग्रेस नेत्यांना महाराष्ट्रातल्या आणि राहुल गांधींना आवाहन आहे की SC ST आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही याची हमी काँग्रेसनी द्यावी. कारण ज्या पद्धतीचं काँग्रेसचं कथनी आणि करणीमध्ये अंतर आहे, काल त्यांनी इथे सांगितलं आम्ही 50% आरक्षणाची मर्यादा वाढवू वगैरे ते केल्या, पण काँग्रेस पक्षाचं कथनी आणि काँग्रेस पक्षाची करणी यामध्ये खूप मोठं अंतर आहे. काँग्रेसनी भ्रष्टाचार मुक्तीचा नारा दिला, पण सर्वाधिक भ्रष्टाचार काँग्रेसच्या कार्यकाळात झाला. शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या गोष्टी काँग्रेसने केल्या, पण सर्वाधिक शेतकरी आत्महत्या काँग्रेस कार्यकाळात झाल्या. गरिबी हटावचा नारा काँग्रेस कार्यकाळात दिला गेला 1970 साली इंदिरा गांधींनी, पण गरिबीची सगळ्यात मोठी रेषा ही काँग्रेसच्या कार्यकाळात वाढली, गरिबांची संख्या मोठ्या संख्येने वाढली. त्यामुळे ज्या ज्या गोष्टी काँग्रेस घोषित करतं त्याच्या उलटं नेमका काँग्रेसची कृती होत असते. हे आजपर्यंतचा आजचा इतिहास त्यांचा आहे. आणि म्हणून ते जे काल म्हणाले की 50% आरक्षण वाढवू, मुळामध्ये SC ST समाजाचं आरक्षण तुम्ही निश्चित ठेवणार आहात, याचं ठोस हमी लेखी तुम्ही दिलं पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. दुसरं एक मला फार विनोदी त्यांचं असं वाटलं की काँग्रेसची गॅरंटी हीच खरी गॅरंटी. ज्या कर्नाटकामध्ये निवडून आल्यानंतर त्यांनी घोषणा केल्या आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्या गॅरंटी आहेत. काँग्रेसचं राजवट सुरू झाल्यानंतर 2 महिन्यामध्ये काँग्रेसच्या तिथल्या मंत्र्यांनी जाहीर केलं, उपमुख्यमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी, की या योजना पूर्ण करण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, आमच्याकडे तर विकासाला पैसा नाही. त्यामुळे मगाशी जे म्हणालो की काँग्रेसच्या कथनी आणि करणीमध्ये अंतर आहे, त्यामुळे काँग्रेस निव्वळ बोलतं. अजून एक धक्कादायक गोष्ट, ज्या रोहित वेमुलाबद्दल राहुल गांधींनी सभागृहात भाषणं केली त्याच रोहित वेमुलाची फाईल तो त्या समाजाचा नाही असं सांगत काँग्रेस सरकार असलेल्या पोलिसांनी नुकतीच बंद केली. म्हणजे अत्यंत एकीकडे म्हणायचं की या सगळ्या समाजावर अन्याय होतोय, सगळ्या गोष्टी कशा होत आहेत. मी इथपर्यंत ऐकलं की रोहित वेमुलाच्या आईला तू DNA taste करणार का त्या समाजाचा आहे सांगण्यासाठी इथपर्यंत पोलीस गेले होते. त्यामुळे हे सगळं जे आहे ते अत्यंत अपमानास्पद, घृणास्पद अशा प्रकारचं हे कृत्य आहे. म्हणजे काल त्यांनी मी मुद्दे घेऊन बसलोय राहुल गांधींचा, रेवण्णाचा मुद्दा आणला. माझा हा प्रश्न आहे आणि अधिकृत आहे, म्हणजे मी काही त्यात हे केलेलं नाही. म्हणजे एक वर्षापूर्वी काँग्रेस सरकारहून एक वर्ष अधिक कालखंड झाला तिकडे कर्नाटकमध्ये, आणि वर्षभरापूर्वी या काय ज्या काही सो कॉल्ड क्लिप्स काय जे काही आहे पेनड्राईव्ह वगैरे, हे काँग्रेस सरकार त्यावेळी त्या आलेल्या होत्या. एक वर्ष या क्लिपवरती बसून राहण्याचं कारण काँग्रेस सरकारचं काय होतं? माझा प्रश्न काँग्रेसला आहे. महिला अत्याचाराच्या बद्दल फार प्रेमाने, आत्मीयतेने, तावातावाने राहुल गांधी आणि काँग्रेस नेते बोलत असतात, मग एक वर्ष या क्लिपबद्दल त्यावरती कोणतीही कारवाई करायचं नाही अशी भूमिका काँग्रेसने का घेतली? काँग्रेस सरकारने का घेतली? कोणता दबाव होता? कोणी दबाव आणला होता? का फक्त महिला अत्याचार या विषयावर बोलायचं पण कृतीची वेळ आली की राजकारण करायचं, ही काँग्रेसची भूमिका आहे का? तर मला असं वाटतं की हे सगळं काँग्रेस स्पष्ट करावं लागेल.